आणले काल शिवश्रीसाठी पायातली प- वाळवे. तर तिला खूप बरं वाटतंय, ती वाजवत होती मस्त असं. शिव, सांग बाळा, काय आणले तुला? काय आणले? काय? हा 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 या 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 हा या हा या. फोनवर बोलतीये. बरं, ठीक आहे. बाबा अगं बाई, बाबा सारखंच चालू असते. बॅ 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 बॅ. तू म्हण. आईचं टिकली काढून लावली शिवश्री माझ्या. शिव, शिवश्री, ओ तुम्ही मम्मम खाल्लात? काय खाल्लात? दही चपाती खाल्ली शिवश्री. आम आम खाल्ली. कसे खाल्लात तुम्ही? आम खाल्ला? कसे खाल्ला? सांग सांग सांग.